Gangakhed येथील गोदावरी घाटावर दररोज मोठ्या प्रमाणात दशक्रिया विधी करण्यासाठी येणाऱ्या नागरिकांची गैरसोय होत आहे. त्यांना कोणत्याही सोयीसुविधा उपलब्ध नसल्यामुळे त्यांची खूप अडचण होते. हा घाट केवळ पर्यटनासाठीच नव्हे, तर धार्मिक विधी आणि अस्थि विसर्जनाचे एक महत्त्वाचे केंद्र आहे. येथे परराज्यातूनही भाविक येतात. मात्र या ठिकाणी येणाऱ्या नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे गोदावरी घाटावर येणाऱ्या नागरिकांना सुरक्षा व आवश्यक सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी होत आहे.
गोदावरी परिसरामध्ये या नदीच्या काठामध्ये या ठिकाणी दशक्रिया विधी करण्यासाठी म्हणजे हैदराबाद, बिदर, भालकी, भालकुडकी, निलंगा, लातूर, तुळजापूर, उस्मानाबाद, बीड, परळी, जिंतूर, वसमत ह्या सगळ्या परिसरातून या ठिकाणी दशक्रिया विधी करण्यासाठी गंगाखेडमध्ये लोक येतात. परंतु त्यांच्यासाठी या ठिकाणी शौचालयाची व्यवस्था या ठिकाणी नाही. ती त्या ठिकाणी ती व्यवस्था व्हावी, त्याच्यामुळं इथं आलेल्या महिलांना त्या ठिकाणी अडचण होणार नाही. त्यांना कपडे बदलण्यासाठी जागा नाही, त्याची व्यवस्था या ठिकाणी व्हावी. तसेच ह्या ठिकाणी दुपारी 2 नंतर किंवा दुपारच्या वेळेमध्ये ह्या ठिकाणी काही म्हणजे मुलं आणि मुली अश्लील कृत्य ह्या ठिकाणी करतात. मंदिराच्या परिसरामध्ये, मंदिराच्या बाजूला, ह्या इकडल्या छोट्या छोट्या ववऱ्यामध्ये. आणि कोणाला काही बोलायला गेलं तर प्रत्येक जनतेमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, आमचं आमचं वैयक्तिक आहे, आम्ही काही करू. त्याच्यासाठी थोडेसे ह्या ठिकाणी थोडीशी व्यवस्था व्हावी सुरक्षेची, तर त्या सुरक्षेच्या हिशोबानं या ठिकाणी सहकार्य व्हावं एवढी अपेक्षा आमची या ठिकाणी आहे.
इथं Gangakhed गंगाच्या परिसरामध्ये दुर्लक्ष, स्वच्छता नाही, सगळे अस्वच्छता. महिला उघड्या आंघोळ करतात, महिला उघड्यावर कपडे बदलतात, त्यांना कुठलंही साधन नाही कपडे बदलण्याचं, रूमवर नाही. नगरपालिकेला माझी विनंती आहे की कुठंतरी त्याचा पर्याय व्यवस्था करावी.
प्रतिनिधी राजकुमार मुंढे यांच्यासह मी स्वरा कुलकर्णी, DALP news, Gangakhed.